आज आपण भरपूर भाज्या घालून पराठा बनवूया. पराठा फुटू नये म्हणून आपण दोन पद्धती वापरून पराठा लाटणार आहोत. त्यामुळे ज्यांना पराठा लाटता येत नाही तेही आत्मविश्वासाने पराठा न फुटता सहज बनवू शकतात. नमस्कार. पराठा बनवण्यासाठी एका मोठ्या ताटात दोन कप गव्हाचे पीठ, त्यात एक मोठा चमचा तेल, चवीनुसार मीठ मिक्स करूया. पीठ अशा पद्धतीने दाबून मिक्स करूया. हे मिक्स झाले आहे. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवूया. हे पीठ मौसूद भिजवूया, घट्ट भिजवू नये. चपातीसाठी जसे पीठ भिजवतो तसेच भिजवायचे आहे. इथे सांगितलेल्या पद्धतीने पराठा लाटला तर तो शंभर टक्के फुटणार नाही. त्यामुळे तुम्हाला पराठा बनवणे खूप सोपे वाटेल. पिठावर थोडेसे तेल लावूया. अशा पद्धतीने पीठ भिजवले आहे. ह्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे बाजूला ठेवूया. त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजेल. तोपर्यंत पराठ्यामध्ये भरण्यासाठी मिश्रण बनवूया. त्यासाठी दोन उकडलेले बटाटे साल काढून घेतले आहेत. बटाटे किसणीने किसून घेऊया. बटाटे किसून घेतल्यामुळे मिश्रण पटकन एकजीव होते. हे किसून झाले आहेत. आता पाव कप पनीर किसून घेऊया. ह्यात दोन मोठे चमचे किसलेले गाजर, दोन मोठे चमचे बारीक कापलेला कोबी, एक मोठा चमचा बारीक कापलेली सिमला मिरची, एक बारीक कापलेला कांदा, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, धने पावडर एक छोटा चमचा, लाल तिखट अर्धा छोटा चमचा, चाट मसाला अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ मिक्स करूया. हा पराठा खूप हेल्दी, न्यूट्रिशियस व टेस्टी आहे. आठवड्यातून एकदा तरी बनवला पाहिजे. हा सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. सर्व भाज्या बारीकच कापाव्या. मिश्रण तयार आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत. पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. त्यामुळे पराठे मऊसूत होतील. ह्यातील थोडेसे पीठ घेऊया. ज्यांना पराठे बनवता येत नसतील तेही ह्या पद्धतीने सहज बनवू शकतात. पिठाचा गोळा चपटा करूया. पांढरे तीळ, ह्यावर मेथीची पाने हातानेच हलकेसे दाबूया. आता मेथीची पाने व तीळ लाटण्याने दाबूया. गव्हाचे कोरडे पीठ लावूया. चपातीसारखे लाटून घेऊया. हे पातळच लाटावे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने हे लाटून घेतले आहे.
ह्या पद्धतीनेच दुसरीही चपाती लाटून घेतली आहे. चपातीच्या ज्या भागावर मेथी व तीळ नाहीत तो भाग घेऊया. एका चपातीवर भाज्यांचे मिश्रण पसरूया. मिश्रण कडेपर्यंत एकसारखे पसरूया. ह्यावर दुसरी चपाती ठेवूया. कडा व्यवस्थित बंद करूया. ह्यामुळे पराठा फाटत नाही. कडा जास्त वाटल्या तर सुरीच्या सहाय्याने काढून टाकू शकता. आता पराठा बनवण्याची दुसरी पद्धत बघूया. पहिल्या पद्धतीनेच चपाती लाटून घेतली आहे. ह्यावर चौकोनी आकारात मिश्रण पसरूया. चारही बाजू फोल्ड करूया. आता गव्हाचे कोरडे पीठ लावून पुन्हा थोडेसे लाटूया. ही पद्धतही सोपी आहे. ह्यामुळेही पराठा फाटत नाही. तवा गरम केला आहे, त्यावर पराठा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घेऊया. पराठा छान भाजला आहे. ह्यावर बटर, ह्याला दोन्ही बाजूंनी बटर लावावे. पराठा म्हटले की त्यावर बटर किंवा तूप लावले जाते, पण तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावू शकता. मुले भाज्या खायला नको म्हणतात, पण अशा पद्धतीने पराठ्यात भाज्या घातल्या तर तेही आवडीने खातील. पराठा खूप छान फुगला आहे, छान दिसत आहे, टेस्टी झाला आहे. हा दोन्ही बाजूंनी खमंग भाजला आहे. आता दुसरा पराठाही भाजून घेऊया. सर्व पराठे ह्या पद्धतीने बनवून भाजून घेऊया. हा पराठा बनवण्यासाठी वेळही कमी लागतो. हे पराठे दही, लोणचे किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. तयार आहे न फाटता भाज्यांचा पराठा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.